राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंत, मुंबई, बेंगलोर तसेच इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 5 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज ॲव्हरेज कांद्याचे भाव 2750 रुपयापासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर मीडियम कांद्याचे भाव 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. सुपर क्वालिटी कांदे 2900 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. खात चोपडा 1800 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे कांदे विकले आहेत. तर मुंबई येथे आज 67 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2800 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर क्वालिटीचे कांदे 2600 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदा 2400 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, बेंगलोर येथे टोटल 45,048 कांदा गोण्यांची आवक आज आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 3200 3400 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर इंदौर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटी कांदे 2900 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर क्वालिटीचे कांदे 2700 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 2400 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 2500 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2100 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.